Saptashrungi kitchen आज आपण बनवणार आहोत पौष्टिक कुळीथ किंवा हुलग्याचे शेंगोळे. त्यासाठी चार मिरच्या घेतल्यात हिरव्या, थोडीशी कोथिंबीर, चवीसाठी मीठ, दीड चमचा पोहे खाण्याचा बडीशोपचे पावडर घेतलेली आहे, गावरान दोन गड्ड्या लसूण घेतलेला आहे, दीड चमचा जिरं घेतलेले, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, चवीसाठी हिंग घेतलेला आहे आणि एक वाटी कुळथाचे किंवा हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेऊ. त्यासाठी पूर्ण साहित्य घ्यायचं. कोथिंबीर थोडीच घ्यायची, मिरच्यांचे तुकडे करायचे असे. ओली हळद राहिली होती ती घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. या पद्धतीने आपला हा सर्व मसाला वाटून घ्यायचा आहे. आता आपला मसाला पण रेडी झालेला आहे आणि आता आपण हे हुलग्याचं पीठ आहे ना, हे असं चाळून घ्यायचं चाळणीने. आणि हे जे पीठ घेतलेलं आहे मी हे ते दाटसरपणा येण्यासाठी घेतलं आहे. एक चमचा घेतला आहे, तुम्ही वाटलं तर जास्त घेऊ शकता किंवा कमीही घेऊ शकता. आपण शेंगोळ्याचं पीठ भिजवून घेऊ. आता शेंगोळ्याचं पीठ मी गाळून घेतलं आहे म्हणजे चाळणीने, आणि याच्यातला थोडाच मसाला आपण त्याच्यात टाकायचा आहे. मग मीठसुद्धा थोडंच जाणार त्याच्यात, म्हणून थोडं चवीसाठी आणखी मीठ टाकून घेऊ याच्यात. आणि आता पीठ मळून घेऊ. घट्ट पीठ मळायचं एकदम, अतिशय थोडं थोडं पाणी टाकत. आता आपलं शेंगोळ्याचं पीठ मी मळत आहे, पण ते खूप चिटकतं, कारण फक्त ते कुळिथाचं आणि हुलग्याचंच पीठ आहे, त्याच्यात मी काही दुसरं घेतलेलं नाही, मिक्स केलेलं नाही पीठ. त्यासाठी आपण थोडं तेल लावून, तेल टाकू थोडं, मग मळूया त्याला. तेल टाकून घेतलं आहे मी. हे बघा, असं असं घट्ट पीठ झालेलं आहे आपलं. हात चांगले स्वच्छ धुवायचे आणि असं थोडं थोडं पीठ घ्यायचं, अगदी थोडं थोडं घ्यायचं, बारीक बारीक. आणि जर चिपकले हाताला, चिपकत तर नाही आहे, चिपकले तर मग पीठ लावायचं.
जितके बारीक कराल तितके लवकर शिजतात. बघा, असं ठेवू शकतात सरळ किंवा त्याला असं गोल पण करून घेऊ शकतात. या पद्धतीने म्हणजे टाकताना सोपं जाईल. या पद्धतीने आता आपण सर्व शेंगोळे, हे बघा, या पद्धतीने आता आपण असे शेंगोळे करून घेऊ. पद्धतीने आपले बारीक, अतिशय बारीक शेंगोळे तयार झालेले आहेत. तेल खूप तापलेलं आहे, त्यामुळे आपण हळूच आता हा मसाला टाकून घेऊ. आपण त्याच्यात जिरं, लसूण सर्वच टाकलेलं आहे. पण थोडा कलर शेंगोळ्यांचा वेगळा असतो, त्यामुळे थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊ. आणि शेंगोळ्याची या फोडणीत जेव्हा आपण पाणी टाकू, ती शेंगोळ्याची फोडणी तयार झालेली आहे, त्यात एकदम गरम उकळतं पाणी टाकायचं आहे. एक तांब्या पाणी आपण घेतो. शेंगोळे करताना गरमच पाणी वापरायचं, लागलं परत तरी गरमच टाकायचं आहे. थोडं मी परत पाणी टाकते, दाटसर वाटलं तर आपण पाणी टाकून घेऊ शकतो. आता आपण दाटसरपणा येण्यासाठी मी जे एक चमचा पीठ काढलं होतं ना, ते व्यवस्थित घोळून घेऊ, त्याला एकजीव करून घेऊ. असं गुठळी होऊ द्यायची नाही त्याची. त्याला उकळ आलेली आहे त्याच्या फोडणीला, सॉरी, तर आपण हे दाटसरपणा येण्यासाठी पीठ केलं होतं ते टाकून घेते. पाणी टाकायची गरज पडली तर गरमच पाणी टाकायचं. हे उकळू देते आता. आता आपल्या या फोडणीला छान उकळ आलेले. आपण मसाल्यातही मीठ टाकलं होतं आणि ह्या शेंगोळ्यातही टाकलं होतं, तरी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आपल्याला.
आता हे मिश्रण उकळले, आपले हे शेंगोळे बघितले तुम्ही तयार केलेले, ते असे एक एक करत टाकत जायचे उकळलेल्या पाण्यात. या पद्धतीने सर्व शेंगोळे टाकून घ्यायचे. हे बघा, आपले शेंगोळे आता उकळायला लागलं आहे. आता शेंगोळ्यांचं मिश्रण आणि जसं जसं ते गार होतं ना त्याला घट्टपणा येत जातो. एकदम व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. अजून ते उकळेल. आपले कुळथाचे शेंगोळे एकदम परफेक्ट होत आहे, पण अजून त्याला दोन ते तीन मिनटं आपल्याला असं उकळू द्यावं लागेल. छान सूप पण घट्ट होतंय. कुळीत हुलग्याचे शेंगोळे एकदम परफेक्ट शिजलेले आहेत आणि त्याचा सूपसुद्धा एकदम घट्ट झालेला आहे. आता जसं गार होईल ना तसं आणखी घट्ट होईल. कुळथाचे हे कुल कुळीत किंवा हुलग्याचे हे शेंगोळे आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एकदम परफेक्ट पद्धती ही.